बघा, एका वर्गातील सहा मुलांना सरासरी पन्नास गुण आहेत व उर्वरित मुलांना सरासरी पंच्याहत्तर गुण आहेत. सर्वांच्या गुणांची सरासरी साठ असल्यास वर्गातील एकूण मुले किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा? वर्गातील सहा मुलांना सरासरी पन्नास गुण आहेत असं गणित म्हणते, म्हणजे हा गुणाकार तीनशे गुण हे सहा मुलांचे गुण. आता पुढं गणित म्हणते उर्वरित मुलांना सरासरी पंच्याहत्तर गुण, मात्र उर्वरित मुलं किती? लेकरांनो, उर्वरित मुलं उदाहरणार्थ यक्स. आता उर्वरित मुलांचे गुण किती? समीकरण स्वरूप पंच्याहत्तर यक्स. का पंच्याहत्तर यक्स? तर उर्वरित मुलांना सरासरी पंच्याहत्तर गुण आहेत. उर्वरित मुलं इथं आम्ही यक्स समजले म्हणून उर्वरित मुलांचे गुण किती? पंच्याहत्तर यक्स. गणिताची मांडणी करायची कशी? बघा, हे सहा मुलांचे गुण इथं मांडा तीनशे अधिक उर्वरित मुलांचे समीकरण स्वरूप गुण मांडा पंच्याहत्तर यक्स. छेदस्थानी लेकरांनो हे सहा मुलं ज्यांचे सरासरी गुण पन्नास, एकूण गुण तीनशे, हे सहा मुलं इथं मांडा अधिक आम्ही यक्स समजलेले उर्वरित मुलं इथं मांडा. आता या सर्वांच्या गुणांची सरासरी साठ आहे म्हणून इथं साठ. सरासरी काढण्याचं सूत्र सरासरी बराबर एकूण इथं गुणांची बेरीज भागीला एकूण संख्या, वर्गातील एकूण मुलं. ओके, आता लेकरांनो हे पद इकडे येताना परस्पर विरुद्ध बाजूने जाताना संख्या एखाद्या संख्येसोबत भागीला असेल गुणिला स्वरूपात मांडावी लागते सर.
आता हे कंसातील सहा अधिक एक साठला गुणिला सहा सहा छत्तीस गुणाकार तीनशे साठ अधिक साठ गुणिला एक्स साठ एक्स बराबर तीनशे अधिक पंच्याहत्तर एक्स. आता या तीनशेला तीनशे साठ कडे आणा, पंच्याहत्तर एक्स कडे जाताना साठ एक्स वजा, ही वजाबाकी साठ सर, ही वजाबाकी पंधरा एक्स. आता साठ कडे येताना पंधरा भागीला समोर एकटा एक्स हा भाग चार न जातो, एक्सचं मूल्य चार आलं. एक्सचं मूल्य चार म्हणजे वर्गातील उर्वरित मुलं चार. प्रश्न विचारला की वर्गातील एकूण मुलं किती? प्रारंभी दर्शवलेले हे सहा मुलं आणि हे जे एक्सचं चार उत्तर मिळालं ना, हे काय आहे? तर हे उर्वरित मुलांसाठी आम्ही यूज केलेलं चलपद. ही बेरीज म्हणजे प्रश्नाचं उत्तर लेकरांनो. काय आहे ही बेरीज? दहा मुले हे या प्रश्नाचं उत्तर. वर्गातील एकूण मुलांची संख्या किती सर? दहा. ओके. सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.